समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पलूस येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी विशेष उपस्थिती लावून अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याला मानवंदना दिली. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार घालून करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले की अण्णाभाऊ साठे हे केवळ साहित्यिक नव्हते तर ते शोषित, वंचित आणि कष्टकरी वर्गाच्या संघर्षाचे प्रतीक होते. त्यांचे विचार आजही प्रेरणादायी असून समाज परिवर्तनाच्या वाटचालीत मार्गदर्शक ठरतात. या कार्यक्रमात स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी व विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे औचित्य साधून विद्यार्थी, उपस्थित मान्यवर यांनी अण्णाभाऊ साठे यांचे चरित्र व विचार यावर आपले मनोगत व्यक्त केले. पूर्वा घनश्याम मोरे या चिमुकलीने अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी प्रभावी व रोमांचक भाषण केले. सूत्रसंचालन रोहित मोरे यांनी केले तर आभार घनश्याम मोरे यांनी मानले. यावेळी भिलवडी गावच्या सरपंच शबाना मुल्ला, उपसरपंच मनोज चौगले, सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, सुरेंद्र वाळवेकर, चंद्रकांत पाटील, बाळासाहेब मोहिते, शहाजी गुरव, बी डी पाटील, राजू मोहिते, सुभाष कवडे, युवा नेते प्रतीक पाटील, सतीश पाटील, मोहन तावदर, भिलवडी गावचे माजी सरपंच राहुल कांबळे यांच्यासह विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, सर्वपक्षीय स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य अशी सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये साठे नगरवासियांसह सर्वधर्मीय नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचे थोर साहित्यिक आणि आमच्या आपल्या सर्वांना एक प्रेरणास्त्रोत असणारे आदरणीय अण्णाभाऊ साठेंच्या एकशे पंचेचाळीसाव्या जयंतीच्या निमित्ताने आज भिलवडीतल्या ज्या आमच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्यांना कदम कुटुंबाच्या वतीने आणि पलूस कडेगावच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. आदरणीय ज्येष्ठ साहित्यकार अण्णाभाऊ साठेंच्या विचारांची प्रेरणा ही सातत्याने महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मातील लोकांना आणि महाराष्ट्र राज्यालाही मिळत राहिली आणि म्हणून त्यांच्या लिखाणाने आज महाराष्ट्राला एक वेगळी दिशा मिळाली. त्यांच्या लिखाणाची, त्यांच्या विचाराची हीच प्रेरणा आजचा ज्योत हा सातत्याने राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.